शेतकऱ्यांनी केवळ भात शेतीवरती अवलंबून न राहता शेतीसोबतच फळझाड लागवड, कुक्कुटपालन, मत्स्यशेती ह्यासारखे उत्पन्न देणारे जोडधंदे केले तर उत्पन्न अधिक पटीनं वाढू शकतं, असं वक्तव्य पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांनी शेतकऱ्यांचा गौरव करताना केलंय. रायगड प्रेस क्लब अंतर्गत पेण प्रेस क्लबतर्फे तालुक्यातल्या प्रगतशील शेतकरी अनिल चंद्रकांत काणेकर, चंद्रकांत म्हात्रे आणि ह्या दोन शेतकऱ्यांचा सपत्नीक शाल, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव सन्मान करण्यात आलाय. यावेळी व्यासपीठावरती तालुका नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, कृषी अधिकारी सागर वाडकर, रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे, माजी जिल्हाध्यक्ष विजय मोकल, लहुशेठ पाटील, एस एच गायकवाड, कमलेश ठाकूर, प्रदीप मोकल, संतोष पाटील, प्रकाश माळी हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे यांनी सांगितलं की पेण प्रेस क्लब आयोजित शेतकऱ्यांचा सत्कार हा शेताच्या बांधावरचा उपक्रम आहे. आम्ही रायगड प्रेस क्लबतर्फे प्रोत्साहन देण्यासाठी हा सत्कार करतो. शेतीसह इतर फळं पिकं, मत्स्यशेती करणाऱ्यांची माहिती घेऊन त्यातनं दोघांची निवड करतो. शेतकरी टिकला तरच हा देश टिकेल असं सांगतानाच रस्ते महामार्गासाठी आंदोलन केली आणि करत आहोत, असंही जिल्हा प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांनी म्हटलंय.
हम्म, घेतला फोटो.